चांगलं भाजलेलं आहे, अजून कालं पण झालंय. मम्मी दाख मित्रांनो, भाताला बघू शकता की कशी उकळी आलेली आहे. आता मम्मी मला
आहा, मस्तच. कांदा कापून झाला, आता मी टोमॅटो कापून घेते.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी बाईबा. आज आहे ना मम्मी गावरान वांग्याचं भरीत करणार आहे. अजून भात सुद्धा.
हम्म.
इथं भात घेतलेला आहे, इथं हळद घेतलंय, इथं तिखट पावडर घेतले, इथं मीठ घेतलं, इथं गरम मसाले घेतले.
तांदूळ घेतलंय, गरम मसाला,
अजून इथं लसूण आहे, इथं कांदा आहे, इथं टोमॅटो आहे. अजून एक वांग्याचं भरीत केलंय म्हणून एक वांग आहे.
हो, कढीपत्ता, कोथिंबीर.
अजून कढीपत्ता, अजून कोथिंबीर आहे.
हम्म.
अजून या डब्यामध्ये तेल आहे. चूल पण चांगलीच पेटली या. आता आई वांग्याला भाजून घेते.
पहिला आपण भाजणार आहे. आपण पहिले वांग्याला भाजून घेऊ.
एक साईडून वांग भाजून घेतलेलं आहे. आता मम्मी दुसऱ्या साईडून वांग भाजून घेते.
हम्म.
इथं बघू शकता, इथं तांदळा बरोबर खेळते.
जरा आपण अजून जाळ घालूया, चांगलं जरा अजून वांग भाजेल.
मित्रांनो, वांग चांगलं भाजलेलं आहे, अजून कालं पण झालंय. मम्मी दाखव आता पब्लिकला.
हा, हे बघा मस्त पैकी भाजलेलं आहे. आता आपण त्याची साल काढूया. जरा गरम आहे, ताटात घेऊ आणि साल काढू. जरा थंड होऊ दे.
आता मी साल करणार.
हम्म, जामच गरम आहे. आता जरा हो, जी आपण साल काढली त्याचा गाभा असतो आतमध्ये, ते जे आप हो तो घ्यायचा आणि फोडणी द्यायची.
किती कालं झालंय. तो घ्यायचा. मित्रांनो, लयच गरम आहे, धूर पण येतोय.
गरम आहे, भरपूर गरम आहे, भरपूरच गरम आहे.
मी इथं सेकते. साल मित्रांनो काढलेली आहे. आता मम्मी मिक्स करणार.
हो, आता मॅश करूया आणि त्याच्यानंतर
मॅश मी मिक्स बोलली.
आणि कांदा कापून घेऊ आपण पटकन. आता सगळे साली काढून झाले. हे बघा मस्त शिजून झाले, आतून एकदम गाभा निघालाय. आणि
मित्रांनो, चांगलाच गाभा निघालाय.
आता मम्मी मॅश केल्यावर आहे ना कांदे टोमॅटो कापणार.
टोमॅटो.
मित्रांनो, मॅश झालेला आहे. आता मम्मी कांदा टोमॅटो कापून घेते.
बघा, आता कांदा कापते पटकन. चूल पण मस्त पेटलेली आहे.
अचानक पेटली. बघू शकता मम्मीने आता कांद्याची साली काढलेली आहेत. आता मम्मी कापणार. इथं मॅश पण चांगलं झालेलं आहे. मित्रांनो, मम्मी कांदा कापते तोपर्यंत मी लसूण ठेचून घेते.
कांदा कापून झाला, आता मी टोमॅटो कापून घेते.
मित्रांनो, आता मम्मी टोमॅटो कापते. कांदा कापून झालेला आहे. त्याच्यामध्ये या ताटामध्ये होत नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्ये घेतलं करायला.
आता मी कढीपत्ता वगैरे काढून ठेवले. आता मी कोथिंबीर कापून घेते आणि त्याच्यानंतर आपण आता कढई ठेवूया फोडणी घ्यायला. महिमा, झालं का लसूण ठेचून?
थोडसच राहिले आता.
चला मग आता आपण कढई ठेवूया फोडणी द्यायला.
हे बघ मम्मी, एवढं भात झालं.
बस झालं.
मित्रांनो, बघू शकता एवढं मी लसूण ठेचलंय.
चला आता आपण जरा जाळ घालूया.
आता मम्मीने चुलीवर आहे ना कढई ठेवलेली आहे. चुलीला जाळ लागलेला आहे आता. आई अजून कढई पण चांगलीच गरम झाली. आता मम्मी तेल टाकते.
आता मी तेल टाकते. बघा, तेल टाकलेलं आहे, मस्त जाळ पण लागलाय आता. आणि तेल तापलं की कढीपत्ता पहिले टाकू आपण.
मित्रांनो, तेल पण चांगलंच गरम झालेलं आहे.
हो,
अजून आवाज पण चांगला येतोय.
चला मग आता कढीपत्ता टाकू.
आता मम्मी कढीपत्ता टाकते.
आहा, मस्तच, एक नंबर,
बघू शकता
एक नंबर आवाज येतो.
चमच्याने आपण हलवू जरा. पत्ता चांगलं जाळ लागलेला आहे.
मित्रांनो, आता मम्मीने कढीपत्त्याला हलवलं. मित्रांनो, आता मम्मी आहे ना कढईमध्ये कांदे टोमॅटो टाकते.
आता कां कांदा टाकते. पहिलं कांदा टाकते, कांदा भाजल्यावर टोमॅटो टाकू आपण.
मित्रांनो, कांदा एकदम लालसर झालेला आहे.
हो, हे बघा आता मस्तपैकी कांदा लालसर झालेला आहे.
मित्रांनो, आता मम्मी हळद वगैरे टाकून देते.
आता हळद टाकते. हळद टाकल्याने मग चांगला अजून कांदा भाजून होतो. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकू.
आता मम्मी दोन मिनिटानंतर टोमॅटो टाकणार. मित्रांनो, आता मम्मी कढईमध्ये टोमॅटो टाकते.
हम्म. हा, टोमॅटो टाकते.
कांदा पण लालसर झालेला आहे.
कांदा आता मस्तपैकी लालसर भाजला गेलाय. आता टोमॅटो आपण जरा चांगलं भाजून घेऊया. जाळ पण चांगला लागलाय. हम्म हे बघा आता मस्त जाळ लागलाय. आता टोमॅटो भाजून झाला की आपण सगळे मसाले टाकू. थांबला नाही पाहिजे.
मित्रांनो, आता मम्मी आहे ना लसूण टाकते ठेचल्यालं.
लसूण टाकते.
आता मम्मी हलवते. आज मग हलवल्यावर मम्मी सगळे मसाले टाकणार. मीठ, गरम मसाला, अजून तिखट मसाला, अजून हळद सुद्धा, परत
आता आपण मसाले सगळे टाकू.
तिखट,
तिखट मसाला पहिले टाकला आणि हे गरम मसाला,
गरम मसाला, अजून थोडंसं चवीपुरतं मीठ,
थोडंसं चवीपुरतं मीठ
हळद.
आधीच टाकलं आपण.
हा, मला वाटलं की परत टाकायची आहे.
कांदा भाजतानाच हळद टाकू, कांदा चांगला भाजला जातो. आता जरा चांगलं मिक्स होऊ द्या आणि त्याच्यानंतर VangyacheBharit टाकू.
मित्रांनो, आता मम्मी मॅश केलेलं वांग टाकते.
हे बघा आता मस्तपैकी तरी आली आहे. आता आपण मॅश टाकते वांग्याचं.
मित्रांनो, आता मम्मीने टाकलं आहे. आता मम्मी हलवते.
हम्म. जरा जाळ घालते. हा, आता मस्त जाळ लागलाय आणि मिक्सअप पण मस्त झालं गेलं. थोडंसं आपण पाणी टाकू, एकदम थोडं, जास्त नाही, जास्त नाही पाणी टाकायचं त्यात,
थोडंसं पाणी टाकते कारण की लय जाड झाले म्हणून.
जास्त नाही टाकायचं, फक्त थोडंसंच टाकायचं आहे. त्याच्याने चांगलं मॅशअप होईल, मिक्स चांगलं होईल. हे बघा असं, जास्त नाही, बस.
मित्रांनो, मम्मीने थोडंसं पाणी टाकलंय.
हे बघा कसं एकदम कलर आले आणि मस्त तरी आली. आणि थोडं आता मी झाकते जरा दोन मिनिटासाठी. हम्म.
मित्रांनो, आता आहे ना Bharit होऊसपर्यंत मम्मी तांदळाला धुवून घेते.
Bharit होते तिथं तांदूळ धुवून घेते आता मी. आता झालेलं आहे Bharit, भात घालते आता.
मित्रांनो, आता मम्मीने धुवून घेतलेलं आहे.
हे बघा आता मस्त स्वच्छ तांदूळ निघालेला आहे धुवून. चला आता बघूया.
आता मम्मी बघणार की झालंय का नाही.
हम्म, चला आता आता कोथिंबीर टाकायचं. हो मस्त पैकीच बघा,
झालंय आता.
मस्त तर्री आले, कलर पण छान दिसतोय. हे बघा एक नंबर झालेला आहे, मस्त तेलकटपणा सुटलाय.
कलर एकदम रेड रेड. आता मम्मी ह्याच्यामध्ये चवीपुरती कोथिंबीर टाकते.
वांग्याला कोथिंबीर टाकते आता. हे बघा मस्तच झालंय.
मम्मीने आता कोथिंबीर टाकली. आता हलवून घेते.
हम्म, आता हो, आता मी ह्याला काढून घेते आणि बाजूला ठेवते.
खाली पण कोथिंबीर जायला. मित्रांनो, आता मम्मीने काढून ठेवलेला आहे बाजूला.
आता आपण भात घालू.
आता मम्मी भात घालणार.
म्हणजे आता आपण पाणी टाकून घेऊ आणि मीठ.
ह्याच्यामध्ये मम्मी पाणी टाकते.
हा बस झालं. आणि मीठ टाकते.
आता मीठ टाकते.
हो, हा, बस झालं.
मित्रांनो, तुम्ही मिरच्यांच्या ठेचाला खूप लाईक दिले आणि शेअर पण केला, तर या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा. अजून तुम्ही कमेंटच करत नाही, करत जावं कमेंट. मित्रांनो, आता भात वेळाला मम्मीने झाकून ठेवलेला आहे. मित्रांनो, भाताला बघू शकता की कशी उकळी आलेली आहे. मित्रांनो, आपला भात शिजायला आलेला आहे, बघू शकता. जाळ पण चांगलाच लागलाय.
थोडा वेळ आपण चेक करू आता झालंय का नाही. थोडासा एकदम जरा कच्चा आहे, जरा झाकण टाकून थोडं पाणी टाकूया, नकबर जास्त नाही. हम्म, बस. आणि झाकण ठेवू, दोन मिनिटात होते.
Bye bye. मित्रांनो, आता मम्मी काढून बघते.
हा, आता बघते भात कसा झालाय. हा हा, मस्त पैकी एकदम भारी झालाय भात, सळसळीत.
मित्रांनो, भात चांगलाच झालाय.
आणि चला आता मी भात उतरून घेते.
मित्रांनो, आता मम्मी भात उतरून घेते.
हे बघा मस्तच झालंय आता.
अजून इथं वांग्याचं भरीत आहे.
बरे, हे बघा. चला आता
आता मम्मी मला खायला देते.
हो बाबू ये जेवायला.
बाबू ये.
हम्म, चला
मित्रांनो, आता मम्मी आम्हाला वाढते.
हे बघा. हा बाबू ये बस.
आम्ही आता टेस्ट करून सांगणार की कसं झालंय. आता मम्मी आम्हाला भरीत वाढते वांग्याचं.
भाजी वाट भरीत वाढते. हम्म, हे बघ महिमा कसं झालंय बघ. बाबू ये. नको.
गरम आहे, गरम आहे.
हम्म, हे टेस्ट कर कसं झालंय. हे ना बाबू बस.
मम्मी चांगलं झालंय.
चांगलं झालंय ना? खा मग बाबू, घे ये. हे भरीत आहे. हम्म. नको बरं ठीक आहे,
मित्रांनो, हिला भरीत नको आहे. बाबू खाऊन तर मग चांगलं झालंय.
नको.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा, शंभर लाईक करा. अजून मित्रांनो सबस्क्राईब पण करा, तुम्ही सबस्क्राईबच करत नाही. अजून कमेंट सुद्धा करा. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, मजा मस्ती करत अजून नवीन व्हिडिओ बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.